Hello hello hello, welcome to Megabit Education Yavatmal's YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, Directorate of Forensic Science Laboratories Maharashtra स्टेटची recruitment निघाली होती. मी पुष्कळ दिवसाआधी जेव्हा ऑगस्ट महिन्यात ती नोटिफिकेशन रिलीज झाली होती त्यावेळी त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली होती. आता नुकतेच दोन दिवसापासून ॲडमिट कार्ड तुमचं जे लॉग इन असेल त्या लॉग इनवर जाऊन, जसे इथे स्क्रीनवर दिसते, या स्क्रीनवर गेल्यानंतर तुम्हाला हे लॉग इन टू फिल किंवा सबमिट किंवा व्ह्यू अप्लिकेशन फॉर्म जो इथे दिसतोय, इथे तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि हा जर कॅप्चा टाकला तर त्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करता येते, तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येते. आता एकोणीस तारीख म्हणजे एकोणीस तारीख आता येतोय आपला जवळपास गुरुवार, ठीक आहे. तर एकोणीस तारखेपासून तुमचे एक्झाम चालू होणार आहेत आणि इथे तुम्हाला स्क्रीनवर विजिबल असेल, मी हा जो फॉरेन्सिकचा एक्झाम शेड्यूल आहे तो इथे टाकलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, नाईन्टीन सप्टेंबर, ट्वेंटी सप्टेंबर आणि ट्वेंटी थर्ड सप्टेंबर असे तीन दिवस हे एक्झाम राहणार आहे आणि टोटल सात शिफ्ट त्यांनी दिलेले आहे. एकोणीस सप्टेंबर आणि वीस सप्टेंबरला तीन तीन शिफ्ट आहेत आणि तेवीस सप्टेंबरला एक शिफ्ट त्यांनी दाखवलेली आहे, ती पण तिसऱ्या टप्प्यात आहे. कारण शिफ्ट वन ही साडेसातला चालू होती आहे, शिफ्ट टू अकराला आणि शिफ्ट थ्री तीनला. तर एकोणीस आणि वीसला तीन तीन शिफ्ट आणि तेवीस सप्टेंबरला फक्त थर्ड शिफ्ट म्हणजे तीन वाजता रिपोर्टिंग टाइम तुमचा आहे. इथे गेट क्लोजर टाइम पण दिलेले आहे. तर एक साधारण पकडून चला की साडेसातचं रिपोर्टिंग आहे तर सव्वा तासाचं तुम्हाला स्पेअर टाइम दिलेला आहे. तुमचं व्हेरिफिकेशन, तुमचं आतमध्ये जाणं, तुमची अरेंजमेंटवर बसणं, या सगळ्यांसाठी सव्वा तासाचा टाइम दिलेला आहे. साडेसातचं रिपोर्टिंग म्हटलं तर आठ पंचेचाळीसला गेट क्लोज होणार आहेत. तसंच सगळे जे टायमिंग दिलेले आहे, अकरा असेल तर तुमचं सव्वा बाराला, तीन असेल तर सव्वा चारला असं गेट क्लोजर टाइम आहे. आणि जो एक्झाम आहे ती नऊ ते साडेदहा फर्स्ट शिफ्ट, साडेबारा ते दोन सेकंड शिफ्ट, साडेचार ते सहा थर्ड शिफ्ट अशा तीन शिफ्ट तो तुमचा दीड तासाचा म्हणजे नव्वद मिनिटाचा पेपर होणार आहे. याच्यामध्ये पोस्ट नेम दिलेले आहे की कुठल्या पोस्टसाठी कुठलं शिफ्ट ठेवलेलं आहे. तर जसं एकोणीस सप्टेंबरला शिफ्ट वन मध्ये, एक सेकंड मी इथे स्क्रीनवर दाखवू इच्छितो तुम्हाला, ठीक आहे. जसे इथे दिलेलं आहे फर्स्ट कॉलम मध्ये जर तुम्ही बघाल तर एकोणीस सप्टेंबरला शिफ्ट वनमध्ये तुम्हाला सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट क्लास थ्रीचा पोस्टचा पेपर आहे. त्यानंतर शिफ्ट टूमध्ये ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट क्लास थ्रीचा आहे आणि शिफ्ट थ्रीमध्ये scientific assistant cyber crime tape authentication and speaker identification class थ्रीचा paper इथे दिलेला आहे. मग वीस सप्टेंबरला जी पहिली शिफ्ट राहील त्याच्यात पहिला जो शिफ्ट आहे त्याच्यात scientific assistant class three, second शिफ्टमध्ये दोन पोस्टसाठीचे पेपर आहेत, एक आहे कॅन्टीन मॅनेजर क्लास थ्री आणि दुसरा आहे सायंटिफिक असिस्टंट क्लास थ्री. आणि शिफ्ट थ्रीमध्ये परत दोन पोस्टसाठी पेपर आहे, जे आहे scientific assistant psychology class three आणि senior laboratory assistant class three. त्यानंतर तेवीस सप्टेंबरला जो शिफ्ट थ्री होतो आहे त्याच्यात जो पेपर आहे तो आहे senior clerk store class three. तर सगळ्या ज्या आहे क्लास थ्रीच्या पोस्ट आहेत, नव्वद मिनिटाचा पेपर आहे. तुमचं कुठल्या शिफ्टमध्ये पेपर आहे तुम्ही जाणून घ्या. त्याच्यासाठी तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा आणि सविस्तर तिथून तुम्हाला माहिती मिळेल. सगळ्या गोष्टींनी प्रिपेअर राहाल अशी अपेक्षा करतो आणि माझ्याकडून तुम्हाला wish you very all the best for your upcoming exam. I hope तुम्ही हा नव्वद मिनिटाचा पेपर एकदम चांगल्या रीत्या सोडवाल आणि तुम्हाला भरभरून यश मिळेल. या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील बाकी ज्या नोटिफिकेशन्स आहेत त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला इन्फॉर्म करत राहील. Thank you.